मोगल सम्राटाच्या दरबारात एकेकाळी इतकं संपत्तीचं वैभव होतं की त्याच्या तुलनेत आजचे अब्जाधीश सुद्धा गरीब वाटतील. पण जेव्हा ब्रिटिश भारतावर राज्य करायला आले तेव्हा तो अमाप खजिना कुठे गेला? तो लुटला गेला की अजून कुठेतरी जमिनीखाली दडलेला आहे? ही आहे त्या मोगल खजिन्याची रहस्यमय गोष्ट. सोळाव्या शतकात बाबरपासून सुरू झालेलं मोगल साम्राज्य अकबर, जहांगीर, शहाजहान आणि औरंगजेब या सम्राटाच्या काळात आपल्या उच्चांकावर पोहोचलं. अकबराच्या दरबारात सोन्याच्या नाण्याचं वजन तोलून भेटवस्तू दिल्या जायच्या. त्याच्या राजकोषात अफगाणिस्तान, बंगाल, दक्षिण भारत या सगळ्या भागातून कर रूपानं सोनं चांदी जमा होत होतं. शहाजहानच्या काळात तर दिल्ली आणि आग्र्यातील तिजोऱ्या अक्षरशः भरून वाहत होत्या. इतिहासात लिहिलंय, शहाजहानकडे सदतीस लाख तोळं सोनं आणि नव्वद लाख तोळे चांदी साठवलेली होती. ही रक्कम आजच्या काळात अब्जावधी डॉलर इतकी होईल. मोगल वैभवाचं सर्वात मोठं प्रतीक म्हणजे मोर सिंहासन. शुद्ध सोन्यानं बनवलेलं, त्यावर बसवलेली होती हिरा, मोती, पाचू आणि कोहिनूर ही रत्ने. या सिंहासनाची किंमत त्या काळात सात कोटी रुपयापेक्षा जास्त होती. सतराव्या शतकातील सात कोटी म्हणजे आजचे हजारो कोटी रुपये. पण सतराशे एकोणचाळीस साली नादिरशाह नावाचा फारसी आक्रमक दिल्लीवर आला. त्याने सगळं उद्ध्वस्त केलं. मोर सिंहासन, सोन्याचे दरवाजे आणि हजारो किलो सोने घेऊन गेला. मात्र कथा इथेच संपत नाही, कारण इतिहास सांगतो नादिरशाह सर्व काही घेऊन गेला नाही. काही मोगल सरदारांनी आक्रमणाआधीच राजकोषातील काही भाग गुप्त ठिकाणी पुरला. दिल्लीच्या लाल किल्ल्यात आणि आग्र्याच्या ताजमहलजवळ अनेक गुप्त तळघरं आहेत. ब्रिटिश काळात त्यातल्या काही जागावर उत्खनन केलं गेलं, पण मिळालं काही नाही, फक्त बंद दरवाजे आणि गूढ मार्ग. काही ठिकाणी रात्री जमिनीखालून प्रकाश झळकतो, तर काही ठिकाणी धातूच्या पेट्या सापडल्या आहेत. पण सरकारी बंदीमुळे खोदकाम थांबवावं लागलं. राजस्थान हा भारताचा सर्वात गूढ प्रदेश मानला जातो. अलवर जिल्ह्यातील भानगड किल्ला आज भुताटकी ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. पण इतिहासकार सांगतात या भागात मोगल सैन्याच्या जुन्या छावण्या आणि गुप्त साठे आहेत. गावकरी सांगतात की इथे काही जागी सोन्याच्या नाण्यासारख्या वस्तू मिळाल्या आहेत, पण रात्री तिथे विचित्र घटना घडतात म्हणून लोक तिथे जात नाहीत. एक स्थानिक दंतकथा सांगते, एका व्यापाऱ्यानं एकदा सोन्याच्या पेटीसाठी खणायला सुरुवात केली होती, पण तिथे काही वेळात वादळ उठलं आणि सगळं उद्ध्वस्त झालं. तेव्हापासून त्या ठिकाणाला शापित खजिन्याची जागा म्हणून ओळखलं जातं. औरंगजेब अत्यंत कठोर होता, पण तोही राजकीयदृष्ट्या शहाणा होता. त्याच्या मृत्यूनंतर त्याचं संपूर्ण साम्राज्य फुटलं गेलं. इतिहास सांगतो की त्याने आपला खजिन्याचा मोठा भाग दख्खनच्या पठारावर म्हणजेच महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या गुफांमध्ये लपवला. त्यामुळे तत्कालीन उस्मानाबाद, औरंगाबाद, अहमदनगर या भागात पुरातत्व विभागाला काही जुन्या नकाशांचा उल्लेख सापडतो. काही ठिकाणी जमिनीत खोलवर धातूंचे अवशेष आढळले, पण अधिकृतपणे काहीही घोषित केलं गेलं नाही. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे ऐंशी या काळात खाजगी संशोधकांनी मुघल खजिन्याचा शोध या नावाने मोहिमा केल्या. काही सोनेरी नाणे, जुन्या तलवारी आणि पितळेचे तुकडे मिळाले, पण सरकारनं त्या सर्व वस्तू पुरातत्व खात्यात जप्त केल्या. दोन हजार तेरा साली उत्तर प्रदेशात अशीच एक घटना घडली, ज्याला उन्नाव खजिना प्रकरण म्हणून ओळखलं जातं. एका साधूने सांगितलं की त्याच्या स्वप्नात मोगल खजिना दिसला. सरकारनं उत्खनन केलं, पण काही सापडलं नाही. ही घटना आजही इतिहासातील सर्वात चर्चित शोध म्हणून ओळखली जाते. आजही दिल्ली, आग्रा, राजस्थान आणि दख्खनच्या काही प्रदेशात खजिना शोधणाऱ्याची उत्सुकता थांबलेली नाही. गुगल अर्थ, मेटल डिटेक्टर आणि ड्रोन्स वापरून लोक नवीन क्लू शोधतात, पण काहीतरी गूढ आहे. जणू इतिहास स्वतः आपलं रहस्य लपवून बसलाय. मोगल साम्राज्य संपलं, राजे गेले, किल्ले कोसळले, पण त्या अमाप संपत्तीचं रहस्य अजूनही कायमच आहे. कदाचित एका दिवशी कोणीतरी हे रहस्य उलगडेल आणि मोगलांच्या खजिन्याचं हे रहस्य एक दिवस सगळ्यांसमोर नक्की येईल. जर तुम्हाला इतिहास आणि रहस्य या विषयात आवड असेल तर अशाच आणखी गूढकथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये.